नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या General Info news या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड आणि आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड यामधील फरक. तर हे कार्ड काढणे किती महत्त्वाचे आहे, आवश्यक आहे, हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया आभा हेल्थ कार्ड हे काय आहे. आभा म्हणजे आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट नंबर. हे digitalhealthcard आहे. नागरिकांच्या आरोग्याच्या संबंधीची माहिती डिजिटल पद्धतीने सेव्ह केली जाते. या कार्डवर चौदा अंकी नंबर असतो. या नंबरचा वापर करून रुग्णाची मेडिकल हिस्ट्री डॉक्टरांना समजू शकते. यामध्ये ती व्यक्ती याआधी कुठे ॲडमिट होती, तिच्यावर कोणत्या पद्धतीचे उपचार चालू होते, कोणती औषधं चालू होती, हे या कार्डद्वारे आपल्याला समजू शकते. हे एक digitalcard असून यामध्ये डिजिटल पद्धतीने नागरिकांच्या आरोग्यासंबंधीची माहितीची साठवण केली जाते. डॉक्टर तुमची सगळी माहिती याद्वारे जाणून घेऊ शकतात, पण त्यासाठी तुमची संमती अनिवार्य असते. याचा मोठा फायदा म्हणजे आधीच्या डॉक्टरांनी दिलेल्या औषधांची चिठ्ठी, तपासणीची चिठ्ठी हे पेपर्स तुम्हाला दरवेळी नेण्याची गरज लागणार नाही. तर आता जाणून घेऊया आयुष्यमान भारत गोल्डन कार्डबद्दल. या योजनेअंतर्गत देशातल्या पन्नास कोटी लोकांना एका वर्षात पाच लाखापर्यंतची मोफत ट्रीटमेंट दिली जाते. या कार्डच्या मदतीने तुम्ही देशातल्या सूचीबद्ध केलेल्या कोणत्याही प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊ शकता. यात डॉक्टरांची फी, औषधांचा खर्च, ऑपरेशनचा खर्च या सर्व गोष्टींचा समावेश होतो. व आयुष्यमान भारत योजना, ज्याला आपण P M J A Y म्हणतो, हे एक आरोग्य विमा योजना आहे, जी भारत सरकारने आयुष्यमान गोल्डन कार्डद्वारे लाभार्थ्यांना हॉस्पिटलच्या खर्चात आर्थिक लाभ देण्यासाठी सुरू केलेली आहे. ही योजना सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये सुरू करण्यात आली होती आणि या योजनेचे उद्दिष्ट भारतातील पन्नास कोटी नागरिकांना कव्हर करण्याची आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कमीत कमी चोवीस तास हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असणं गरजेचं आहे. तर आपण हे कार्ड काढलं नसेल तर लगेचच हे कार्ड काढून घ्या. हे कार्ड कसे काढावे याबद्दलची माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.